हाय फ्रेंड्स, आज मी तुम्हाला बिनपाकाचे रवा मैद्याचे लाडू करून दाखवणार आहे. त्यासाठी गॅस चालू करून घेते आणि वजनी त्यासाठी मी हा अर्धा किलो रवा घेतलेला आहे. वजनी अर्धा किलो रवा घ्यायचा आहे आणि एक वाटी तूप घेतले, त्यातलं अर्ध तूप आता टाकायचं आहे. नंतर आपल्याला मैदा भाजून घ्यायचा आहे, त्यासाठी तूप लागणार आहे. रवा हा मंद आचेवर परतून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम फ्लेम ही थोडी मीडियमच ठेवायची आहे. रव्याला सारखं हलवत राहायचं आहे, नाही तर तो खाली करपेल याची भीती असते, त्याच्यामुळे त्याला सारखं हलवत राहा. त्याचा रंग बदलेपर्यंत त्याला परतत राहा. बघू शकता हा रवा हा चांगला प्रकारे भाजला गेलेला आहे, त्याचा रंग पूर्णपणे बदललेला आहे. आता आपण अशाच प्रकारे मैदा भाजून घेऊ. आता अशाच प्रकारे आपण म अर्धा किलो मैदा घेतलेला आहे आणि वजनाप्रमाणे तो अर्धा किलो आहे. जेवढा रवा घेतला तेवढाच मैदा घ्यायचा आहे. आणि थोडं तूप परतवायला घेऊया. मैदा पण हा मध्यम आचेवर चांगला परतून घ्यायचा आहे, त्याला पण सारखं हलवत राहायचं आहे. मैदा खाली लागणार नाही याची काळजी घ्यायची. मैद्यामध्ये थोड्याफार गुठळ्या होतात, त्या होणार नाही याच्यासाठी पटापट परतवायचं आहे. जवळजवळ मी याला पंधरा मिनटं परतवलेला आहे. आता याचा कलर बदललेला दिसतोय. आता आपण गॅसची फ्लेम बंद करूया. आता आपण त्याच गरम कढईत एक वाटी तूप घालून वितळून घेऊ. यामध्ये थोडेसे गाठी झालेले असतात, आपण ते वाटीच्या सहाय्याने फोडून घेऊ, म्हणजे कसे गोळे राहणार नाही आणि मैदा एकसारखा होईल. आता रवा आणि मैदा एकत्र करून घेऊया.
आता त्यामध्ये पाव किलो साखर टाकूया. तुम्हाला गोड ज्याप्रमाणे आवडतं त्याप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि हे सगळं एकत्र मिक्स करून एकत्र करून घ्यायचं आहे चांगलं हे. याच्यामध्ये थोडीशी वेलची पूड टाकायची. करून घेतलेलं तूप त्यात घालून घेऊ आणि सगळं एकत्र एक जीव करून घेऊ. दिसताना हे तूप कमी वाटतंय पण लाडू बांधताना बरोबर आहे मिक्स होतंय. करून घेऊया. सगळे एकत्र एक एकजीव करून घेऊ घेऊया. आता हे एकजीव झालेले आहे. आता लाडू वळवायला घेऊया. असे लाडू छान गोल गोल करून घेऊ. हे लाडू खायला खूप छान लागतात आणि बरेच दिवस टिकतात. एकदा नक्की करून बघा. अशाच प्रकारे आपण सर्व लाडू वळवून घेऊया.